मराठा समाजाचं आंदोलन सध्या सगळीकडे सुरू आहे. मात्र मनोज जरांगे यांनी 288 जागांवर आपले मराठा समाजाचे उमेदवार उभे करणार अशी घोषणा केली आहे. मात्र त्याचे जे पडसाद आहेत ते तळकोकणातही होताना दिसत आहेत. आपल्या समवेत मराठा समाजाचे नेते आहेत. मला सांगा, तुमचं नाव काय आणि तुम्ही काय घोषणा केली आहे?
माझं नाव Lavu Mahadev Warang. मी सिंधुदुर्गातील कणकवली विधानसभा मतदारसंघ, कुडाळ विधानसभा मतदारसंघ आणि सावंतवाडी मतदारसंघ या तिन्ही मतदारसंघाचे मराठा समाजाच्या वतीने निवडणुका लढवणार असं मी जाहीर केलेलं आहे.
तुम्ही आज सांगताय, मात्र तुम्ही या संदर्भात कार्यकारिणीला विश्वासात घेतलं काय, मराठा बांधवांना विश्वासात घेतलंय का आणि उमेदवारांची चाचपणी केली आहे का?
कार्यक्रम म्हणजे मराठा समाज संघटनेला मी विश्वासात घेतलेला आहे, संघटनेला माहिती आहे. पण संघटनेला आमचा ठराव झालेलाच होता की आपण उमेदवार उभे करायचे आहेत. पण समाजात आता नक्कीच झालं तर मग समाजापर्यंत पोहोचायचं का? समाजासाठी आम्ही निवडणूक लढवत आहोत की आम्ही आम्हाला पैसे मिळावे किंवा काहीतरी पदा मिळावीत किंवा ह्याच्यासाठी आम्ही तिकडे पैसे वगैरे गोळा करण्यासाठी उमेदवारी नको आहे आम्हाला. समाज आमचं मराठा समाजाचं आंदोलन म्हणून आम्ही हे करत आहोत.
मला सांगा, या संदर्भात तुम्ही उमेदवारांची चाचपणी केली आहे?
उमेदवारांची चाचपणी केली आहे थोडी, पण अजून निश्चित नाही झालेला. मी स्वतः एक उमेदवार आहे कुडाळ विधानसभा मतदारसंघातून. सावंतवाडीचं आहेत, कणकवलीचं पण अजून निश्चित झालेलं नाही, पण कुडाळचं माझं निश्चित झालेलं आहे.
मला सांगा, सध्या तुम्हाला उमेदवार उभे करावेत असं का वाटतंय?
कारण हे राजकीय पक्ष मराठा समाजाच्या चांगल्यासाठीच नाही आहेत, सगळे मराठा समाजाच्या विरोधी आहेत. एकही मराठा समाजाला कुठलाही राजकीय पक्ष पाठिंबा देत नाही. शिंद्याची एक काही 7-8 मंत्री आहेत, ते एक सहकार्य करतात असं दिसतं होते, बाकी कोणीही नाही. सगळे मराठा विरोधी दिसत आहेत आणि आंदोलनाचाच विरोध करतात, आरक्षणाला विरोध करतात. हे काय मराठा आहेत?
आरक्षण मिळावं यासाठी आपण उमेदवार उभे करताय?
आरक्षणासाठी आम्ही उमेदवार उभे करतो, म्हणजे आंदोलन आहे आमचं. आंदोलनात मराठा ह्या उमेदवार उभे करायचे ठरलेले आहेत म्हणून हे उमेदवार उभे करतो. निवडून आले तर आमचंच सरकार असणार, आम्हालाच मिळेल.
मला सांगा, कोकणात एकूण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा विचार केला, किती मराठा आहेत? रत्नागिरीत किती आणि सिंधुदुर्गात किती?
नाही, हे आता काय तसं निश्चित मला सांगता येणार, पण रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात 8 लाख मराठा आहेत आणि आमचे तिन्ही उमेदवार आम्ही उभे केलेल्या मराठा उमेदवार निवडून येणार एवढी गॅरंटी आहे आम्हाला.
हे होते Lavu Warang यांनी सांगितलंय की आम्ही तीनही जागावर मराठा समाजाचे उमेदवार उभे करणार. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मात्र जे सध्या विद्यमान आमदार आहेत त्यांच्यासमोर मात्र एक वेगळी लढत पाहायला मिळेल. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कणकवली, सिंधुदुर्ग.